हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे मेथीची खमंग पालेभाजी. त्यासाठी मी मेथीची एक जुडी घेतलेली आहे. त्याला तोडून मी ते तीन ते चार वेळा मेथी धुवून घेतलेली आहे. पाणी निथळायला मी ते टोपलीत ठेवलेली आहे. इकडे मी हिरवी मिरची, सहा ते सात लसूण पाकळ्या, टोमॅटो, कांदा आणि बटाटा घेतला आहे. बघा, मी कांद्याचे उभे बारीक काप करून घेते आहे आणि लसूण पण मी बारीक बारीक चिरून घेणार आहे. बघा, कांदे मी कापून त्याला मोकळे करून घेते आहे. लसूण आता आपण बारीक चिरून घेतो आहे. लसूण ठेचून पण घेतला तरी हरकत नाही आहे. आणि इकडे मिरच्या मी उभ्या उभ्या कापून घेते आहे. सगळ्या मिरच्या बघा, कारण मोठ्या असल्यानं की आपल्याला भाजीतून बाजूला करायला बऱ्या पडतात हिरव्या मिरच्या. आणि त्याचप्रमाणे मी मेथी पण कापून घेते आहे. मेथी बघा, मी थोडी मोठीच कापून घेते आहे. मी बारीक कापत नाही आहे मेथी, कारण पालेभाजी थोडी मोठीच कापल्या गेली पाहिजे, नाही तर त्याचे विटॅमिन्स प्रोटीन्स नष्ट होतात. बघा, अशा प्रकारे मी मेथी पण कापून घेते आहे. बघा, अशा प्रकारे मेथी मी कापून घेतलेली आहे. अशी पूर्ण मेथी मी कापून घेते आहे. चला तर आपली पूर्ण मेथी कापून झालेली आहे. त्याचप्रमाणे मी कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, बटाटा सगळं कापून घेतलेलं आहे अशा प्रकारे. इकडे आपण कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आता चांगलं आपलं गरम झालेलं आहे. त्यावर मी मोहरी आणि जिरं घालून घेते आहे. हे छान तडतडलं की आपण त्यावर लसूण घालून घेतो आहे. लसणाची खमंग फोडणी त्यावर घालतो आहे. लसूण घातलं की ते थोडंसं होऊ द्यायचं आहे आणि त्यावर उभा चिरलेला आपण कांदा घालून घेणार आहोत. आता कांदा छान परतवायचा आहे आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत. याला सतत परतत राहायचं आहे. आणि हा छान झाला की त्यावर आता आपण हिरव्या मिरचीचे काप घालतोय.
ते पण परतवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला भाजी थोडी तिखट पाहिजे असेल तर थोडेसे त्यावर मी लाल मिरच्या पण घालून घेतलेल्या आहे, कारण पालेभाजी ना थोडीशी मिळमिळीत होते, लाल मिरच्यांनी थोडीशी ती तेज होते बघा. आणि त्यावर आता आपण बारीक चिरलेले बटाटे घालून घेतो आहे. हे ऑप्शनल आहे, पण बटाट्यांनी पण भाजी थोडी छान लागते. बघा आता आपण बटाटे पण तेलात परतवून घेतो आहे. बटाटे थोडे परतले की त्यावर आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतोय. आता हे सगळ्या भाज्या आपण छान परतवून त्याला आपण थोडं वाफेवर ठेवणार आहोत. चार ते पाच मिनटं आपण त्यावर झाकण घालून ठेवणार आहोत. बघा थोडा सॉफ्ट झालेला आहे आता आणि एकजीव पण झालेला आहे टोमॅटो वगैरे सगळं. त्यावर आता आपण थोडीशी हळद घालून घेतोय आणि त्यावर आता आपण चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे पूर्ण. आणि ही छान आपल्याला मसाल्यासोबत कांदा, टोमॅटो, मिरची सोबत एकजीव करून घ्यायची आहे. आणि मेथीच्या भाजीतनं भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन, कॉपर, कॅल्शियम, आयरन आणि फायबर्स असतात. ही भाजी एवढी हेल्दी असते आपल्याला शरीरासाठी की आपलं यांनी कोलेस्ट्रॉल पण रिड्यूस होतं, ब्लड शुगरला पण ही खूप बेनिफिशियल भाजी आहे. पोट पण यांनी छान राहतं, पोटासाठी पण ही भाजी खूप छान आहे आणि डोळ्यासाठी तर खूपच चांगली आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी आठवड्यातून एक वेळा तरी खाल्ल्याच गेली पाहिजे. बघा तर आता आपण चवीप्रमाणे त्यात मीठ घातलेलं आहे. भाजी बघा आपली कमी कमी होत चाललेली आहे. बघा आता त्यातलं आपल्याला पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला भाजी छान परतत राहायची आहे. आता आपण त्यावर चार ते पाच मिनटं झाकण झाकून घेणार आहोत. चला तर आपले चार ते पाच मिनटं झालेले आहे. तर भाजीचं पाणी मोस्टली आटतच आलेलं आहे आणि भाजीत बिलकुल पाणी नको, भाजी छान मोकळी झाली पाहिजे तरच ती चवीला छान लागते. चला तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भाजी करून बघा, आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. चला तर भाजी बघा छान मोकळी झालेली आहे. आता आपण याला सर्व करायला घेतो आहे.